विचार करा, प्रत्येकाला तुमचे कल्याण हवे आहे का? बरेच लोक केवळ दिखाव्यासाठी मित्र असतात. म्हणूनच आपल्या जीवनातील काही पैलू गुप्त ठेवणे चांगले आहे. प्रत्येकाचे हेतू स्पष्ट नसतात. लोक तुमचे शब्द ऐकून निर्णय घेऊ शकतात किंवा ते तुमच्या विरोधात वापरू शकतात. मग कोणत्या गोष्टी गुप्त ठेवल्या पाहिजे? पैसा हा संवेदनशील विषय आहे. तुमच्या उत्पन्नाची, बत्तीची आणि कर्जाची माहिती इतरांसमोर उघड केल्याने मत्सर आणि नकारात्मक सल्ला मिळू शकतो, ज्यामुळे अनावश्यक ताण वाढू शकतो. प्रत्येकजण तुमच्या स्वप्नांची प्रशंसा करेलच असे नाही. काही लोक तुमच्या योजनांची खिल्ली उडवू शकतात किंवा नकारात्मकता पसरवू शकतात, ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास कमी होऊ शकतो. तुमच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल, नातेसंबंधांबद्दल किंवा प्रेम जीवनाबद्दल जाणून घेण्यात कोणालाही फारसा रस नाही. उलट, लोक सहसा त्याबद्दल गप्पा मारतात किंवा त्यांच्या पाठीमागे हसतात. तुमच्या समाजसेवेबद्दल किंवा दानधर्माबद्दल जास्त बोलणे हे ढोंगीपणासारखे वाटू शकते. ओव्हरशेअरिंग तुमच्या सुरक्षिततेसाठी धोका बनू शकते. तुमची वैयक्तिक माहिती सुरक्षित ठेवा, जेणेकरून कोणीही तिचा गैरवापर करू शकणार नाही. सहानुभूती दाखवण्याऐवजी बाहेरचे लोक या गोष्टींना अनेकदा गप्पांचा विषय बनवतात. तुमच्या संपूर्ण आयुष्याचे पुस्तक सर्वांसमोर उघडू नका. काही गोष्टी खाजगी ठेवा.